हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलो आहोत आणि अलिबागला आल्यावर नेहमीच बाजारात जे पण काय ताजं मिळतं तीच रेसिपी बनवत असतो. हे बघा, आज आपण बाजारात गेलो आणि अगदी सुंदर ताजा असा आपल्याला हा पाला मिळाला आहे. त्यामुळे आज मी ह्या पाल्याचं कालवण, नंतर मच्छी फ्राय आणि गाबोळी फ्राय कशी करायची हा व्हिडिओ दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सर्वात आधी आपण हे पाल्याचं कालवण आणि फ्राय करण्यासाठी हा पाला कापून घेऊया. ह्याची मी खवलं काढून घेते आणि नंतर कापायचा कसा ते देखील दाखवते. ही सर्व खवलं आपण काढून घ्यायची आहे. हे बघा, सर्व खवलं आपण काढून घेतली आहेत. ह्याला ना खूप खवलं असतात. आता सर्वात आधी आपण हा डोक्याचा भाग काढून घेऊया. पण डोक्याचा भाग काढायच्या आधी हे बघा, मी तुम्हाला दाखवते पाला किती ताजा आहे तो. गावडी अगदी लाल भडक आहे, एकदम ताजा पाला आपल्याला मिळाला आहे. आता आपण ना हा डोकं इकडनं असा कट करून घ्यायचा आहे. हे बघा, डोकं बघूनच तुम्हाला कळेल का किती ताजा पाला आहे ते. डोकं मी नंतर कापून घेते, पण सर्वात आधी आता हा पाला अगदी वेगळ्या पद्धतीने, म्हणजे जास्त करून आम्ही आगरी कोळी लोक ना अशाच पद्धतीने हा पाला कापतो. हे साईडचे आपले जे पंख असतात ते देखील कापून घ्यायचे. नंतर ना हा पाला आपण चिरून घेणार आहोत. चिरला का ह्याची काटे पण कमी लागतात आणि खायला पण अगदी सोपा पडतो. असा ह्याला आपण कट मारून घेऊया. आता अलगसपणे आपल्याला हा कापून घ्यायचा आहे. पोटाचा भाग येईपर्यंत अलगसपणे कापून घेऊया. तुम्ही बघितलं असेल मी किती अलगसपणे ही गाबोळी काढते. हे बघा किती मोठी गाबोळी निघाली आहे, माझ्या हातापेक्षा पण एकदम मोठी गाबोळी आहे. आता ही गाबोळी बाजूला ठेवूया. गाबोळी म्हणजे ना उकळली आपण का ती फुटू नये म्हणून मी अगदी अलगसपणे काढून घेतली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हा पाला कापता येईल. हे बघा, मधना बरोबर आपण ह्याचे दोन भाग करणार आहोत.
नॉर्मली हा काट्याचा भाग आहे ना, हा कालवनासाठी वापरतो. जर तुम्हाला लहान तुकडे हवे असतील तर लहान तुम्ही कापून घेतलेत तरी चालेल, पण मी हे व्हिडिओसाठी आहे किंवा आम्ही घरी पण असे मोठेच ठेवतो, त्यामुळे हे आपण असे कापून घेऊया. हे बघा, अगदी सुंदर असा आपला हा पाला निघालाय. आता हा जो पोटाचा भाग आहे ना, हा तळायसाठी बरा पडतो, त्यामुळे तळायच्या हिशोबाने मी या तुकड्या काढून घेते. डोकं काढताना ही डोक्यातली घाण आहे ना, पहिला मी थोडीशी काढून घेते, म्हणजे कापताना अंगावर आपल्या ना ते सगळं उडत नाही. आता ही गावडी वगैरे काढून घ्यायची आहे व्यवस्थित. तुम्ही बघू शकता पूर्ण हा पाला मासा आपण कापून घेतला आहे. आता स्वच्छ धुवून घेते, नंतर रेसिपी करायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघू शकता पाल्याचा काट्याची जी बाजू होती आणि डोक्याची बाजू ती मी कालवणासाठी घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतली आहे. नंतर ह्या आपल्या पाल्याच्या कालवणासाठी आपण वाटण वाटून घेणार आहोत. जवळपास मूठभर सुकं खोबरं किसून भाजून घेतले, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, ह्याचं असं वाटण वाटून घेऊया. चिंच घातले लिंबा एवढी पाण्यामध्ये भिजत. दोन चमचे आपण घरचा हा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत, अर्धा चमचा हळद. फोडणीसाठी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या दोन घेतल्या आहेत, दोन टेबलस्पून तेल, चवीप्रमाणे मीठ आणि गरजेप्रमाणे पाणी वापरणार आहोत. सर्वात आधी ह्या पाल्याचं कालवण बनवण्यासाठी आपण हे वाटण वाटून घेऊया. पाणी न घालताच हे वाटण वाटणार आहोत.
आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे गरम करत. दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेल पण व्यवस्थित गरम झालं आहे. आता फोडणीला आपण ही हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या घालूया. लसूण आणि मिरची व्यवस्थित तेलावर आपल्याला परतून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची तेलावर परतून झाली की आपण अर्धा चमचा हळद घालणार आहोत. नंतर दोन चमचे आपला हा घरचा आगरी कोळी मसाला आहे तो ॲड करते. हळद आणि मसाला तेलावर थोडासा परतून घ्यायचा आहे. हे बघा, हळद आणि मसाला पण तेलावर छान परतून घेतला आहे. आता जे सुकं खोबऱ्याचं वाटण ॲड वाटून घेतलेलं ते ॲड करूया. वाटण देखील व्यवस्थित मसाल्यासोबतच मिक्स करून घ्यायचंय. आता आपण ह्याच्यात गरजेप्रमाणे पाणी घालणार आहोत. हे बघा, दीड ग्लास एवढं आपण ह्या कालवणासाठी पाणी वापरणार आहोत. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त पाण्याचा वापर करू शकता. नंतर ही चिंच आपण जी भिजत घातलेली थोडीशी हाताने अशी स्मॅश करून घ्यायची आहे. ह्या चिंचेचा कोळ देखील आपण ह्या कालवणात घालूया. आपल्या ह्या कालवणाच्या ग्रेव्हीला पण छान उकळी आली आहे. आता चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर आपण हे पाल्याचे मासे आहेत ते तुकडे ह्या कालवणात सोडूया. पाल्याचं मावरं असते ना ते उकळीवरच असं सोडायचं म्हणजे व्यवस्थित होते. पाल्याची मच्छी अशी उकळीवर सोडली का अगदी अलगदपणे ह्याला हलवून घ्यायची आहे. कधी पण ना मच्छीचं कालवण करताना खूप असं ना पळीचा वगैरे वापर करायचा नाही, म्हणजे ना मच्छी ती तुटली जात नाही. आता ह्याला उकळी काढून घेऊया हाय फ्लेमवर सुरुवातीला. हे बघा, कालवणाला पण छान उकळी आली आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि गॅसची फ्लेम लो करून एक दहा ते बारा मिनिटासाठी ही मच्छी शिजवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत आपण हे कालवण शिजत ठेवलं होतं. हे बघा, तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे पाल्याचं कालवण तयार झालं आहे. तुकड्या पण अगदी व्यवस्थित शिजल्या गेल्यात. आता हाय फ्लेमवर एक छानशी ह्याला उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. झटपट असं उकळीवरच आपलं हे पाल्याचं कालवण तयार आहे.
पाल्याचं कालवण तर आपलं बनवून झालं आहे. आता आपण ही गाबोळी फ्राय करणार आहोत. पण फ्राय करण्या अगोदर ना ह्याला थोडंसं उकळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित फ्राय होते. तुम्ही बघू शकता गॅसवर आपण हे पाणी गरम करत ठेवलं आहे, म्हणजे उकळवत ठेवलं आहे. अगदी पाव चमचाच हळद घालणार आहे मी ह्याच्यामध्ये. अर्धा चमचा आपण मीठ ऍड करूया. गाबोळी उकळवताना लक्षात ठेवा, कधी पण ना असं पाणी उकळूनच घ्यायचं आहे. आता अलगदपणे ही गाबोळी आपण ह्या उकळत्या पाण्यात सोडायची आहे. ह्याला जवळपास एक आठ ते दहा मिनिटांसाठी आपण व्यवस्थित वाफवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटं झाली आहेत, आपण ही गाबोळी उकळवत ठेवली होती. हे बघा, बघूनच तुम्हाला कळेल गाबोळी अगदी व्यवस्थित उकळली गेली आहे. गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि ही गाबोळी काढून घेऊया. ही बघा गाबोळी अशी मी ह्या ताटात काढून घेतली आहे. पूर्ण गार करून घ्यायची, नंतरच ह्याचे पीसेस आपण करणार आहोत. गाबोळी पूर्णपणे गार झाली आहे. आता आपण ह्याचे पीसेस करून घेऊया. खूप ना पातळ असे तुकडे ह्याचे करायचे नाहीत. हे बघा, असेच थोडेसे जाड ठेवायचे, म्हणजे तळायला अगदी व्यवस्थित मिळतात. आता थोडे थोडे करून पूर्ण गाबोळीचे मी हे असे तुकडे करून घेते. हे बघा, गाबोळीचे असे आपण हे तुकडे करून घेतले आहेत आणि गाबोळीला ना ही थोडीशी ना पित्ताची अशी पिशवीसारखी असते, उकडवली ना काही व्यवस्थित काढून घ्यायची, कारण का ह्याची टेस्ट आहे ना थोडी कडसट असते म्हणून. आता आपण ह्या गाबोळीला मॅरिनेट करणार आहोत. गाबोळीला मॅरिनेट करण्यासाठी हळद तर आपण उकळवताना घातली होती. आता आपण हा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. दोन चमचे मसाला आहे आणि एक चमचा मीठ आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुमच्याकडे जर हा मसाला नसेल ना, तुम्ही फक्त मिरची पावडर घेतली तरी चालेल. म्हणजे गाबोळी तळायला खूप साऱ्या मसाल्यांची वगैरे काहीच गरज नाही. आता आपण एक पीस हा घेऊया असा, अगदी अलगदपणे ह्याला फक्त डीप करायचे, खूप असा मसाला लावून घ्यायचा नाही. अशाच पद्धतीने सर्व गाबोळीच्या ह्या तुकड्यांना मी मसाल्यानी कोट करून घेते. गाबोळीला व्यवस्थित आपण मसाला आणि मीठ लावून घेतलं आहे. आता लगेचच फ्राय करून घेऊया. फ्राय करण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन ठेवला आहे. दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचे. तेल व्यवस्थित पसरवून घेते. एका हातात झाकण पकडते, कारण का गाबोळी जेव्हा आपण तेलावर सोडतोय ना त्याचे बारीक कण असतात ना ते उडतात म्हणून. आणि आता एक एक करून लो फ्लेमवरच ही गाबोळी आपण तेलामध्ये सोडणार आहोत.
तुम्ही बघू शकता थोडी थोडी करून सर्व गाबोळी आपण ही तेलावर सोडली आहे. एकही कण वाया घालू दिला नाही, कारण का ही गाबोळी फक्त आपण विकत घ्यायला गेलो तर खूप महाग असते. अगदी दोन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर ही गाबोळी आपण तळून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन मिनिटच झाली आहेत ही गाबोळी आपण तळत ठेवली होती. आता एक एक करून ही गाबोळी पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता दोन मिनिटातच गाबोळीची एक बाजू व्यवस्थित तळून झाली आहे, कारण काही आपण उकडवून घेतल्यामुळे जास्त ह्याला तळायची गरज नाही. आता हे सर्व पीसेस मी असेच पलटवून घेते. हे बघा, थोडे थोडे करून सर्व पीसेस आपले हे पलटून झाले आहेत. पुन्हा झाकण ठेवूया आणि दोन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर ह्यांना फ्राय करून घेऊया. आणखी दोन मिनिटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, हे बघा मागच्या बाजूनी पण ही गाबोळी व्यवस्थित फ्राय झाली आहे. आता एक एक करून हे सर्व पीसेस मी ह्या प्लेटमध्ये काढून घेते. ही पाल्याची गाबोळी आहे ना, अगदी चविष्ट लागते आणि फक्त आपल्याला ही पावसाळ्यातच मिळते. त्यामुळे जर तुम्हाला हा पाला मासा मिळाला ना तर नक्की हा गाबोळीवालाच घ्या आणि ही गाबोळी पण माझ्या पद्धतीने फ्राय करून घ्या. आता ह्या सर्व पीसेस मी काढून घेते. हे बघा, सर्व गाबोळीचे हे पीसेस काढून घेतले आहेत. थोडीशी कोथिंबीर ह्याच्यावर स्प्रिंकल करूया आणि खाताना ह्याच्यावर लिंब पिळून घ्यायचं म्हणजे अगदी सुरेख लागते. आता आपण पाल्याची मच्छी फ्राय करणार आहोत. त्यासाठी हे बघा पोटाचे हे पाल्याचे तुकडे घेतले, त्याच्यावर चमचाभर मीठ घालते. अर्धा लिंब व्यवस्थित पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या ऐवजी तुम्हाला कोकम आगाळ वापरायचा असेल तर तो देखील तुम्ही वापरू शकता. नंतर आलं लसूण आहे ना, मी असंच म्हणजे खूप बारीक पेस्ट नाही केली आहे, अशी जाडसरच ठेवली आहे, ती ॲड करते जवळपास एक चमचा. एक चमचा भरून आपण हा घरचा आगरी कोळी मसाला वापरणार आहोत. अर्धा चमचा हळद. आता मच्छी व्यवस्थित मॅरिनेट करून घेऊया.
हे बघा, पाल्याची मच्छी व्यवस्थित आपण मसाल्यानी मॅरिनेट केली आहे. आता लगेचच फ्राय करायला घेऊया. गॅसवर आपण हा पॅन गरम करत ठेवला आहे. सुरुवातीला अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचंय. तेल व्यवस्थित पसरून घेते. गरज लागली तरच जास्त असं तेल वापरायचंय, नाहीतर ही मच्छी आपण शॅलो फ्रायच करणार आहोत. एक एक करून ही तुकडी मी तेलावर सोडते. आता आपण गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ही मच्छी तळून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटं झालेत. आता आपण ह्या तुकड्या पलटून घेऊया. हे बघा, एक बाजू तर अगदी व्यवस्थित आपली शिजली गेली आहे. आता एक एक करून सर्व तुकड्या मी पलटून घेते. हे बघा, सर्व तुकड्या आपल्या पलटून झाल्या आहेत. आता मागची बाजू पण आपण पहिल्या पद्धतीनेच आणखी दोन मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर फ्राय करून घेऊया. आणखीन दोन मिनिटं झालेत. हे बघा, परत तुकडी तुम्हाला पलटून दाखवते. तुम्ही बघू शकता सर्व बाजूनी अगदी व्यवस्थित आपल्या ह्या तुकड्या तळून झाल्या आहेत. पाल्याचं कालवण, गाबोळी फ्राय आणि तुकड्या फ्राय आपल्या तयार आहेत. आता लगेचच आपण ताट वाढायला घेऊया. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे पाल्याचं चमचमीत कालवण तयार झालं आहे. नंतर पाला मच्छी फ्राय करून पण तयार आहे आणि गाबोळी फ्राय. आता आपण लगेचच ताट वाढायला घेऊया. सुंदर आणि चमचमीत असं तयार झालेलं हे पाल्याचं कालवण आपण ह्या ताटात सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल का अगदी थोडंसंच वाटण वाटलेलं, पण किती व्यवस्थित आणि परफेक्ट असं आपलं हे पाल्याचं कालवण तयार झालं आहे. हे पाल्याचं कालवण तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता. नंतर तळलेल्या ह्या पाल्याच्या तुकड्या पीठ किंवा रवा काही न लावता अगदी झटपट अशा आपल्या ह्या पाल्याच्या तुकड्या तयार झाल्या आहेत. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या हे पालामाशाची थाली आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने ह्या पावसाळ्यात एकदा तरी ह्या पालामासा आणा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही पाल्यामाशाची थाली कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या पाल्यामाशाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.